राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का? राज ठाकरे यांच्यासमोर आता दुसरा पर्याय उरलेला नाही का, असे प्रश्न आता तयार होऊ लागले आहेत. कारण की राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं, महाराष्ट्र हितासाठी आम्ही दोघं एकत्र यायला तयार आहोत, आमचे त्यापुढं छोटे छोटे भांडणं आहेत, महाराष्ट्र हित हे खूप मोठं आहे, असं त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत बोलताना सांगितलं. पण मात्र सगळ्या पक्षातल्या मराठी उमेदवारांनी, मराठी आमदारांनी एकत्र येऊन हा लढा लढायला पाहिजे असं सुद्धा राज ठाकरे यांनी सांगितलं. पण आता ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी एकत्र येण्याचं बोललं गेलं त्यावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आम्ही एकत्र यायला तयार आहोत, पण मात्र त्यासाठी काही अटी आणि शर्यती देखील आहेत असं उद्धव ठाकरे यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? या अगोदरसुद्धा अशा पद्धतीचे प्रयत्न झालेले आहेत, त्यावेळी नेमकं काय काय घडलं होतं, इथून पुढं काय घडू शकतं, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की महाराष्ट्र हितासाठी ते एकत्र यायला तयार आहेत. या महाराष्ट्रापुढं त्यांचे जे कौटुंबिक भांडणं आहेत, वाद आहेत, तो अगदी छोटासा आहे असं स्पष्टपणे राज ठाकरे यांनी सांगितलं. आता राज ठाकरे यांनी सांगितल्यानंतर त्यांच्या बोलण्यानंतर काही वेळानंतरच उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जाहीरपणानं सांगितलं की हो, आम्ही एकत्र यायला तयार आहोत, महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायला आम्ही सुद्धा तयार आहोत, पण मात्र त्यांनी अगोदर भाजपसोबत बोलणं बंद करावं, एकमेकांच्या त्यांच्या भेटीगाठी बंद कराव्यात, मग आमच्यासोबत येण्यासाठी तयार राहावं असं उद्धव ठाकरे यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज आणि उद्धव एकत्र यावे ही संपूर्ण राज्याची इच्छा आहे, कारण की दोघं जण जर एकत्र आले तर त्यांची ताकद संपूर्ण महाराष्ट्राला दिसून येईल. हे 2019च्या अगोदर राज्याला वाटत होतं, पण मात्र आता सध्या उद्धव ठाकरे यांची अवस्था महाविकास आघाडीमध्ये कशा पद्धतीनं झालेली आहे हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आता राज ठाकरे हे जरी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न करत असले तरी राज ठाकरे यांची किंमत आजही भाजपसोबत, एकनाथ शिंदे यांच्यासोबत कायम आहे. म्हणजे त्यांची ताकद त्या ठिकाणी सुद्धा आहे. त्यांचं सगळ्याच राजकीय पक्षांबरोबर अगदी चांगल्या पद्धतीनं जमतं, हे आपण 2019च्या निवडणुका अगोदर पाहिलेलं होतं. कारण की राज ठाकरे यांनी काँग्रेससाठी, राष्ट्रवादीसाठी जाहीर बैठका घेतल्या होत्या, जाहीर सभासुद्धा घेतल्या होत्या, भाजपच्या विरोधात भूमिका घेतली होती. पण मात्र त्या अगोदर आमचे जर उमेदवार निवडून आले तर भाजपला पाठिंबा देतील असं सुद्धा राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे राज ठाकरे यांची भूमिका आता बदलत चालली आहे असं सुद्धा काही जण म्हणू लागले आहेत. पण आता राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना टाळी देण्यासाठी हात पुढं केलेला आहे.
पण मात्र उद्धव ठाकरे आता त्याच्यावर खरंच टाळी देतात का, दोघं जण एकत्र येतात का, हे आपलं आता भविष्यात समजणारच आहे. पण एकंदरीत जर आपण उद्धव ठाकरे यांच्या स्वभावाचा विचार केला तर उद्धव ठाकरे हे टोमणा मारतात, टोमण्यातून बोलतात असं सुद्धा काही जण म्हणतात. एकीकडे उद्धव ठाकरे हे टोमणा मारतात असं काही जण म्हणतात, तर राज ठाकरे हे स्पष्ट बोलणारे आहेत आणि बेधडक ते बोलतात, जे आहे ते खरं बोलतात असं सुद्धा काही जण म्हणतात. मग या दोघांचे जे स्वभाव आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि राज ठाकरे यांनी जी काही shivsena सोडली होती ती फक्त उद्धव ठाकरे यांच्यामुळेच सोडली होती, हे अगोदरच राज ठाकरे यांनी स्पष्टपणे जाहीर सभेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता बरेच वर्ष झाले, बराच काळ झाला, तरीसुद्धा माणूस बदलला आहे का, त्या माणसाचा स्वभाव बदललेला आहे का? कारण की राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की उद्धव ठाकरे हे फोन उचलत नाहीत, मी 3 वेळा फोन केला ते फोनला उत्तर देत नाहीत. मग जर पुन्हा दोघं हे भावंड एकत्र आले आणि पुन्हा उद्धव ठाकरे यांनी त्याच पद्धतीनं केलं तर मग राज ठाकरे आता हे सहन करू शकतील का? किंवा राज ठाकरे यांनी मागच्या पुढच्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हा निर्णय घेतलेला आहे का? असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. पण आता बरेच जण म्हणतात की राज ठाकरे यांनी जरी एकत्र येण्याची भाषा केलेली असली तरीसुद्धा उद्धव ठाकरे हे एकत्र येणार नाहीत, कारण की त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाऊन महाविकास आघाडी तयार केलेली आहे आणि जर ते महाविकास आघाडीतून बाहेर पडून राज ठाकरे यांच्यासोबत गेले तर मग तो काँग्रेसला धोका होईल, राष्ट्रवादीला धोका होईल, या दोघा जणांना धोका होईल. आणि या अगोदर भाजप तर म्हणतंय की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला धोका दिला, 25 वर्षाची युती तोडली, असे वेगवेगळे आरोपसुद्धा उद्धव ठाकरे यांच्यावर होऊ शकतात. असे वेगवेगळे प्रश्न आपल्या या ठिकाणी तयार झालेले दिसतात. आता ज्या पद्धतीनं राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, बोललं जात आहे, त्यावर आपल्याला स्पष्टपणे जाणवतं आहे की दोघं जण सध्या तरी एकत्र येणार नाहीत, कारण की हा प्रयत्न 2013, 2014 आणि आता 2025 पर्यंत चालूच आहे, पण तरीसुद्धा दोघं जण एकत्र आलेले नाहीत. पण मात्र राजकारणामध्ये कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कोणीही कायमचा मित्र नसतो असं बोललं जातं. त्यामुळं आता इथून पुढं काय होईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.